नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज एक प्रश्न आलेला आहे, ह्याच्याबद्दलची माहिती पाहूया. प्रश्न असा आहे की आमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून म्हणजे मेन एंट्रन्सपासून आमच्या मुख्य प्रवेशद्वारातून आमचे मागील घराचा दरवाजा किंवा दार हे आमच्या मुख्य प्रवेशद्वारातून दिसते, हे शुभ आहे का अशुभ आहे असा त्यांचा प्रश्न आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या मागील दरवाजा किंवा दर दार दिसत असेल तर हे अशुभ म्हटले जाते. याचे कारण म्हणजे आपल्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घरामध्ये खेळती हवा, सकारात्मकता, सुख समृद्धी, ऐश्वर किंवा तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे जर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या घरात दरवाजातून हे जर आपल्या घरामध्ये येत असेल तर आपले जर शेवटचे दरवाजा जर उघडा असेल तर त्यातून हे डायरेक्ट सरळ मार्गाने येऊन ते सरळ मागच्या दरवाजातून बाहेर पडते. त्यामुळे आपल्या मुख्य पर तेथे जर अशा प्रकारची जर रचना किंवा जर दरवाजा तेथे असेल तर तेथे आपण पडदा लावावा व पडदा लावून ते झाकून घ्यावे. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वारातून जर आपल्या मागचा दरवाजा दिसत असेल तर हा उपाय तेथे करावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.